येलकोट येलकोट.
आम्हाला उन्हाने साथ दिलेली आहे.
थांबा, फोटोशूट चालू आहे.
ए.
सावळे जावळे दोन पाहिजे का चार पाहिजे का सहा पाहिजे? किती पाहिजे सांग.
Hello guys, welcome back to our channel. तर आज आम्ही चाललोय जेजुरीला गोंधळ घालायला अंकु दिदी सांचा. तर चला आता आपण बघूया आम्ही तिथे जाऊन काय काय करतोय. चला, आमची बस आलेली आहे. या फेरीस पहाडी नागिन नाही ना तर तिने डबल आम्हाला तिथं हायवेवर उतरवील खाली. आणि हे बघा आमची बस. बस काय एसी गाईज, मजा नाही. हा, पहिल्यांदा एसी चालवलंय ना. आता आम्हाला खिडक्या खोलून असं तोंड बाहेर करायला पडतं.
सागरला फोन करा, त्याला फोन.
एकदम झगमग.
तुमचा आता का मग मागला मग द्या.
चला, आपण पण मागे जाऊ.
नका नका, राहा तुम्ही पुढे.
मी गाईज, आम्ही 5 वाजता निघणार होतो. आता 6 वाजलेले आहेत तरी आम्ही निघलो ना, कारण की आमचा सागर अंकल अजून नाही आला. तर सगळी बसल्यान.
आणि नवीन ही बघू शकता कोण आहे. ओळखत असाल तुम्ही. अंकु इथे.
इधर देखो रे, इधर देखो.
नमस्कार.
गाईज, आमचे नवरीने सारीला लेबल ना घारला आणि आता आम्ही असंच पेट्रोल भरायला थांबलेलो गाडीत. उडपीला आलो, चाललो आता जरा ठुसाला गाईज. आता आम्ही इथं नाश्ता करायला थांबल्यावर माहिती आहे. आता आम्ही मेंदूवडा खाताव आणि इथं सगळी बसल्या. अर्धे तिकडं तिकडं सगळे डिवाइड झाले. एकटीच बसून खात. तिला माहिती आहे इथं आल्यावर शेअर करायला लागेल.
काय?
आनंदाचा.
काय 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 काय?
ए, बदबदा.
डबल.
Hi guys.
माझा पाय अटकला. पप्पा तर गायबच आहे.
हाय कर बाय. हे मीच नाही हो यार. गाईज, आमची फॅमिली, फॅमिली, आमचं जावई.
तिला मारले.
कोणी आपल्या मारले यार.
हाय गाईज,
हाय गाईज बोल. हाय गाईज.
नाही, इंग्लिश नाही कुठली तनु.
चायना.
फ्रेंच, फ्रेंच.
फ्रेंच बोलतोय, बोल रे.
काय तुम्हाला समजत नसेल पण आम्हाला समजते ही भाषा.
अद्विक, काय खातो तू?
प्रिंगल्स.
प्रिंगल्स. गाईज, आमच्या सागर
पार्टी देणार आहे आज
पलाला गाईज, सागर अंकल
म्हणून यांना कुठे नाही ना, यांच्या गाडी बंद पडली गाईज.
गाईज, आमची गाडी डबल बंद बंद पडलेली आहे आणि इथं आम्ही घाटा नाव घाटा
नाही बोलत आहे.
चला पायात्रा पायात्रा.
चटई आणलात का? अक्षय, तू काय बोलणार? नेहमीप्रमाणे काय झालेलं आहे?
कसं सांगू तुला आता मी?
दादा स्टंटबाजी करत एक. ए वय ए वय ए आली आली ना, आली, रिटर्न चालला.
पीठ थोडं.
तिथे पालखी उतरतात.
तोंडा बिंडा लाव जरा, फाउंडेशन जाऊ दे.
अरे टेक टेक झाला आले.
खंडेराव महाराज की जय. खंडोबारायाचं आगमन देवता याला बाई लागलं वागायला. लागलं वागायला, याला काय लागलं मुरलीला. हे जेजुरीचा खंडेराया हो राया, येतो भक्तन ताराया ताराया, आनंदाचा येळकोट.
अद्विक लगेच लागला, लगेच लगेच भूत पाहिजे. अद्विकनी शॉपिंग केलेली आहे आमच्या. हो, आमच्या नवरीने गजरे घेतलेत लावायला.
उभी काढणार लगेच टाकायची. उभी काढणार आहे, आडवी काढणार आहे. दोघी कट होतात ना. चालेल मग मी उलटी काढतो. येलकोट येलकोट सदानंदाचा.
वारी पावन करून घ्या, पाळणा हलू द्या, मुलगा घेऊन बोलवा.
जय भानुभाई सिमेंट. येलकोट येलकोट सदानंदाचा.
येलकोट.
हेलकोट.
जय मल्हार.
जय मल्हार.
गाईज, फोटोशूट चालू आहे.
आमच्या आम्हाला उन्हाने साथ दिलेली आहे. पहिलं बॅक साईड कर.
दोन्ही अँगल चालू ठेवा.
गाईज, फोटोशूट. खूप गर्दी आहे इथे दर्शनासाठी. डायरेक्ट दर्शन.
आपण आलो.
जे काही धार्मिक स्थळ आहे त्या ठिकाणी आपण जातो, त्या टायमाला आपण घरातले देव घेऊन जातो का? नाही. पण जेजुरीमध्ये येताना आपण घरातले देव घेऊन येतो. शंकर पण आहे आणि पार्वती पण आहे, म्हणजे दोन्ही पण आहे, शिव आणि शक्ती. आणि दुसरीकडे आपण जातो तिथं फक्त महादेव असतो, आणि इथं दोन्ही पण आहे, शिव आणि शक्ती. म्हणून काय करतो आपण? देव आणतो या ठिकाणी देवाला भेटण्यासाठी. म्हणजे देवाच्या अंगामध्ये शक्ती निर्माण होते. जे काय घरातला गोंधळ आहे ते बाहेर काढण्याची क्षमता आपल्या घरातल्या कुलदैवतामध्ये असते. आज जगदंबेचा गोंधळ कोणालाही चुकलेला चार युग झाले. किती झाले? चार. पहिलं सत्ययुग, नंतर त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. चार युगामध्ये जगदंबेचा गोंधळ झाला.
हा झाला खंडोबाचा जागरण चालू होणे. आता मुली तिला नाश करत. आता बघत तुमचा आता धंद्यात आमच्या धंद्यात टायमिंगला तुमचा वारा घेऊ नका. आजच्या टायमिंगला तर ह्या जागरण चालू करायचे आतमध्ये घ्या. आता लगेच घ्या जागरण चालू झालं. सदा विधाता. आजचे पैसा अरे हे पैसा सैराट होऊन गायराट होऊ नको, नादात राहू नको.
मग राम सीता लवाकू सावळे जावळे दोन दोन
पुढच्या वर्षी हो तुम्हाला झाले म्हणून लोकांना पण होऊ देऊ नका. तुमची काळी जीभ आहे, तुम्ही माळकरी गळ्यात माळ.
काळजी आले. हे बघ
या जोडीला सांग, हा दोन पाहिजेत का चार पाहिजेत का सहा पाहिजे,
काय आहे. अय रताया
किती पाहिजे सांगा. अहो ह्यो बोलतो खरं होतं.
हा
किती सांगतील तेवढे. अहो ते तुम्हाला उद्या त्याला घरी जाऊ ते सांगा, इथंच केलं होते. असं नका करू.
अरे आता ते जुरळे होय.
हा जुगाड नाही, मंत्र मंत्र तुमचे मंत्र तंत्र आगुरी.
अरे शंकर पार्वती मिथुन चक्रवर्ती
पुढच्या वर्षी गजानन गणपती म्हणतो.
चालेल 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 चालेल.
चालेल नाही, चालेल चालेल. आता
वा वा वा.
नाव काय आपले?
कैलास पाटील.
कैलास दादा पाटील बर का. घरी गेल्याच्या नंतर हे मल्हारीची वारी अंबाबाईचा जो आपल्याला यांनी पाहिजे सगळ्यांसाठी हे एकटेच माझ्यासाठी दिले.
सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी. अरे
तुळजापूरची भवानी, रोशनराव माझे पती, मी त्यांची अर्धांगिनी.
आता थांबा, तो काय गुंडले तो पण मला माहिती.
आता नाव नाही घेतलं, आता भक्ताला पैसे द्यावे लागतील ना याला.
500.
असं असतं. हा, असं असतं.
चालेल चालेल.
काहीतरी मगाशी बोलले ना काहीतरी.
विसरला आता तो.
विसरलं. या लवकर चला, आपल्या वेळ झाली.
मला नाही माहित तुमचा.
जाऊन आला तू? जाऊन आला तू? मग
पती पत्नीच्या संसारात बायको असावी हौशी, जसं नाव घेतो गोंधळाच्या दिवशी.
सुद्धा आनंद आता येतो.
ज्योती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडले मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार दयातील अज्ञान ऐस्य ज्ञान वैराग्य सामर्थ्य अखंड व श्री सेवा दास भक्ती प्राप्त हो. घरातील सर्व माणसांना अखंड आयुष्य लाभो. दिवा जळो देवापाशी, उजेड पडो सर्वांपाशी. जय जय समर्थ. ए तुमची जागा. जय मल्हार. एक कोट. हा, चला पार्टी पार्टी.
ओय, स्क्रिप्ट टाकते यांचा.
कभी कभी मिलती है थोड़ी नहीं.
चांद का पलंग है. चांद का पलंग है, चांदनी में चलती है.